सुद्धा आहे आज है तर, तर, या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागं महत्त्वाचा उद्देश हा आहे की दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बार्शी शहरात आले होते त्यावेळी त्यांनी ऐतिहासिक भाषण बार्शी शहरामध्ये केलं होतं त्यामध्ये त्यांनी देशांतर नामांतर आणि धर्मांतर या विषयाचा उद्घोष केलेला होता या पार्श्वभूमीवर दहा मे दोन हजार चोवीस रोजी या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाली होती या शतकपूर्ती निमित्त भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीनं ना। नालंदा स्कूल डिव्हिजन अँड रिसर्च ट्रस्टच्या वतीनं दहा मे दोन हजार चोवीस रोजी पहिली अखिल भारतीय धम्म परिषद बार्शी येथील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित केलेली होती त्याचवेळी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं असं जाहीर केलेलं होतं की इथून पुढं दहा मे दोन हजार दहा मे या दिवशी कायमस्वरूपी धम्म परिषदेचं आयोजन बार्शी शहरात केलं जाईल अशी घोषणा गेल्या वर्षी शतकपूर्तीनिमित्त केलेली होती त्याचाच भाग म्हणून आज बाबासाहेब बाबासाहेबांचे पाय बार्शीच्या मातीत उमटले या घटनेला आज एकशे एक, एक वर्ष पूर्ण झालेली आहे आणि म्हणून दुसरी अखिल भारतीय धम्म परिषदेचे आयोजन दहा मे दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहरात आम्ही करत आहोत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या बौद्ध धम्म परिषदेला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब ज्यावेळी एकशे एक वर्षापूर्वी बार्शी शहरात आले होते त्यावेळी बार्शी नगर परिषदेच्या वतीनं त्यांना मानपत्र दिलं जाणार होतं परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यस्ततेमुळं ते मानपत्र देण्याचं राहून गेलेलं होतं ते मानपत्र यावर्षी बार्शी नगर परिषदेच्या वतीने दहा मे दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना या धम्म परिषदेमध्ये सन्मानानं देण्यात येणार आहे तस निमंत्रण पत्र बार्शी नगरपालिके नगर, नगर परिषदेच्या वतीनं त्यांना दिलं जाणार आहे या ठिकाणी सुरुवातीला एक गोष्ट नमूद करतो की दहा मे एक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी जी बौद्ध धम्म परिषद होणार आहे या परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव यशवंत आंबेडकर साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि त्यांना बार्शी नगरपालिकेच्या वतीनं आता सरांनी सांगितलं की त्यांना मानपत्र देण्यात येणार आहे या दिवसामध्ये मे ते दहा मे दहा दिवसाचं श्रावण शिबिराचं आयोजन केलेलं आहे यशवंतराव सभागरामध्ये मोठी धम्म परिषद आयोजित केलेली आहे त्यामुळं बारशीतील सर्व बहुजन बांधवांनी या धम्म परिषदेला प्रामुख्यानं उपस्थित राहावं हो। कारण बाबासाहेब आंबेडकरांचे नातू स्वतः या धम्म परिषदेला हजर राहिला आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता सांगितलं की शंभर वर्ष पूर्ण होत आहेत बाबासाहेब आंबेडकर या आपल्या बार्शीच्या भूमीवर येऊन या घटनेचा ऐतिहासिक पार्श्वभूमीवर या धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे मी बार्शीतील सर्व नागरिकांना विनंती करतो की जास्तीत जास्त सर्वांनी जय जय भीम यांच्या एकवीस पासून आम्ही शिबिर घेतो आणि गेल्या वर्षी पासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बारशेमध्ये दहा मे एकोणीसशे चोवीस ला आले होते त्यानिमित्त शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही सततच सोळा म्हणून गेल्या वर्षी आम्ही दम्म परिषद घेतली होती आता सांगितल्याप्रमाणे आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब गेल्या वर्षी सुद्धा आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं परंतु काही कारण असतं ते का आले नाही परंतु या वर्षी मात्र पुन्हा इतिहास घडणार आहे एक शंभर एकशे एक वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बारशेमध्ये येऊन ही बारशी पावन झाली होती आणि इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा दहा मे एकोणीसशे दोन हजार पंचवीस ला होणार आहे त्यांचेच नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब या बार्शी नगरीमध्ये येत आहेत सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि तालुक्यातील सर्वांना कळविण्यात आनंद होतो की आपण या धम्म परिषदेचे साक्षीदार व्हावं असं मी सम्रा सर्वांना भारतीय बौद्ध महासभेचं सेक्रेटरी या नात्यानं सर्वांना आवाहन करीत आहे